तर हा पहा, आता तुम्हाला कळेल ही इथून क्रॉप टॉप आहे रेडवाला आणि त्याच्यामध्ये इनर अटॅच करण्यात आलेली आहे, म्हणजे की फॅशन प्लस कम्फर्ट दोघं याच्यामध्ये कंबाईन करण्यात आलेलं आहे. आणि जर मी याचा लुक दाखवू तर काही अशा प्रकाराचा याचा लुक तुम्हाला इथे मिळत असतो. हे हुडी टाईप इथे देण्यात आलेलं आहे, म्हणजे ही हॅट याच्यावर इन्क्लूड करण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल लॉंग तुम्हाला हे देण्यात आलेलं आहे. लुक याचं एकदम ब्युटिफुल येईल असं म्हणतात ना, एलिगंट किंवा स्टायलिश वस्तू, त्या प्रकाराची वस्तू तुम्हाला इथे मी आज दाखवली. याशिवाय खूप सगळं कलेक्शन आमच्या इथे मिळतोय. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या Youtube Channel Ajmera Fashion. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पर्टिक्युलर घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे फॅन्सी टॉप आहेत किंवा वेस्टर्न वेअरही आपण त्याला म्हणू शकतो, त्याचे काही अपडेटेड कलेक्शन किंवा डिझाईन्स. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की आपल्या लेडीजचे फेवरेट वस्तू तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. तर चला आपण डायरेक्ट जाऊया आपल्या व्हिडिओकडे, कारण की खूप इंटरेस्टिंग कलेक्शन आहे आणि मला तर पर्सनली हा कलेक्शन खूपच आवडतो. चला मी तुम्हाला हे दाखवते कशा प्रकाराचा आहे. तर ही जे पर्टिक्युलर टॉप मी तुम्हाला इथे दाखवत आहे, हे पहा, एकदम एलिगंटची वस्तू आहे. इथे तुम्हाला चैन देण्यात आलेली आहे आणि ती चैन आहे, त्याच्यानंतर इथे पॉकेटची डिझाईन आहे, बट पॉकेट नाही आहे. इथे छान असे काही कार्टून प्रिंटिंग देण्यात आलेली आहे आणि लॉंग स्लीव्ह देण्यात आलेला आहे किंवा आपण याला थ्री फोर्थ ही म्हणू शकतो. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हेरायटी इथे कोणती मिळते आणि ती म्हणजे की इथे हा श्रग आहे. ओके, हा श्रग आहे आणि पाहूया याच्या इनसाइड काय आहे आणि याच्या इनसाइड आहे हे टॉप. तर दोघांचं छान असा कॉम्बिनेशन इथे देण्यात आलेला आहे. श्रग आणि टॉप दोघं पेअर करण्यात आलेले आहे. म्हणजे की तुम्हाला जर तुमचा नवीन बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकतात फॅन्सी किंवा आपण म्हणू शकतो वेस्टर्न वेअरमध्ये, कारण की आज आजकाल काय झालं आहे की ही वस्तू खूप ट्रेंडमध्ये आहे. कॉलेज जाणाऱ्या जाणाऱ्या मुली किंवा जे गर्ल्स आहेत, टीनेजर आहेत, ते ह्या प्रकाराच्या वस्तू जास्त आवडत असते त्यांना. तर तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस याच्यामध्ये सुरू करू शकतात. तर चला जाऊया नेक्स्ट आणि पाहूया नेक्स्ट कोणती व्हेरायटी इथे आहे. ती म्हणजे की छान असे हे प्रिंटेड टॉप तुम्हाला देण्यात आलेला आहे, लॉंग देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये फ्लावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आणि जर मी तुम्हाला या प्रिंटची जर गोष्ट सांगू मित्रांनो, तर वॉशेबल प्रिंट आहे, म्हणजे की जर याला धुतल्यानंतरही ही वस्तूचा कलर जात नाही, कपडा खराब होत नाही आणि त्या कपड्यावर म्हणजे शे त्याचे धागे निघ निघतात ना, ते धागेही याचे निघत नाही. म्हणजे ए वन क्वालिटीची वस्तू तुम्हाला चांगल्या क्वालिटीची वस्तू आमच्या इथून मिळत असते.
तर मित्रांनो, याशिवाय तर तुम्हाला आम-, अजमेरा फॅशनमध्ये खूप सगळ्या वस्तू मिळतात, जसं की sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighties, night dresses आणि अजून खूप सगळ्या वस्तू. म्हणजे तुम्हाला एकच ठिकाणी सगळं काही मिळेल. म्हणजे की तुम्हाला नवीन बिझनेस चालू करण्यासाठी खूप सोपं पडतं की तुम्हाला ही वस्तू ठेवायची किंवा ही वस्तू नाही ठेवायची. आता जर तुम्हाला बिझनेस नवीन सुरू करायचा आहे तर तुम्ही काय करू शकतात, तुमचा एरिया कसा आहे, म्हणजे की तुमच्या एरियामध्ये कशा प्रकारचा टेस्ट चालतो, तुमच्या आ, एरियामध्ये जे कस्टमर आहे त्यांची म्हणजे कन्झ्युमर जे आहे त्यांची पसंत काय आहे. तुम्ही जर साऊथमध्ये जाल तर तुम्ही पाहाल की तिथे साडी किंवा ड्रेस मटेरियल्सची जास्त डिमांड असते, सिंथेटिक साडी किंवा सर्वात जास्त सिल्कची साडी, तर साऊथमध्ये सिल्क साडीची डिमांड असते. आणि जर तुम्ही नॉर्थमध्ये जाल तर तिथे वर्क साडीची डिमांड जास्त असते. तुमचे कन्झ्युमर कुठले आहेत, कशा प्रकाराचे आहेत, त्यांची आवड कुठली आहे, हे थोडं मार्केट स्टडी करा आणि मग तुम्ही इथे या, व्हिजिट करा आणि तुमच्या आवडीची वस्तू घेऊन जा. आता तुमच्या मनात असं असेल की मॅम आम्हाला तर काही आयडिया नाही की आमच्या कन्झ्युमरला कोणती वस्तू आवडते, तर त्याचंही काही टेन्शन नाही आहे, कारण की आमच्या इथे जे सेल्समॅन आहे, म्हणजे तुम्ही अजमेरा फॅशन Surat ला येतात आणि आमच्या इथले सेल्समॅन जे आहे ते ट्रेन असतात, म्हणजे की त्यांना आयडिया आहे की कोणत्या एरियामध्ये, कारण की ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट आमच्याजवळ असेल असतो, तर आमच्या इथे कोणती वस्तू आहे आणि तुमच्या इथे कोणती वस्तू चालणार आहे ती वस्तूची गायडन्स तुम्हाला इथून मिळते आणि तीच वस्तू तुम्हाला दिली जाते. म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे आहेत, आपण महाराष्ट्राचे आहोत, तर आपल्याकडे जास्त काय चालतं युजली पैठणी साडी, काठपदरची साडी किंवा, अ, सिल्कची साडी ही आपल्याकडे खूप जास्त चालत असते. त्याशिवाय कुर्तीज चांगल्या चालत असतात. वेस्टर्न वेअरमध्येही आजकाल कस्टमर खूप जास्त डिमांड करतात, किड्सवेअर खूप चांगलं चालतं. तर तुम्हाला त्याच प्रकारच्या वस्तू आमच्या इथून दिल्या जातात जे तुमच्या एरियाच्या कस्टमरला आवडत असतं. आता डिपेंड करतं तुम्ही कुठून येत आहेत. जर तुम्ही, अ, महाराष्ट्रात आहे तर आपल्याला त्या प्रकारचे कस्टमर, आणि तुम्ही महाराष्ट्र सोडून आजूबाजू किंवा गुजरात, तेलंगणा, साऊथमध्ये राहत असाल, तुम्हाला मराठी येते पण तुमचे जे कन्झ्युमर आहेत ते दुसऱ्या भाषेचे आहेत किंवा त्यांची आवड दुसरी आहे, तर तुम्ही त्या प्रकारच्या वस्तू घेऊ शकता. अशा लहान मोठ्या वस्तू ज्या इम्पॉर्टंट आहेत बिझनेस ग्रो करण्यासाठी त्या आमच्या इथून तुम्हाला समजवल्या जातात. म्हणजे की C R M, customer relationship management ज्याला म्हणतात, ते तुम्हाला आमच्या इथून समजवलं जातं. तर चला जा, गोष्ट तर खूप होत राहतील, चला जाऊया थोडं पुढे आणि पाहूया नेक्स्ट वस्तू कोणती इथे मिळते. तर हे तुम्ही इथे टॉप पाहत आहेत, छान अशी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. तुम्हाला साईज नाही कळत असेल की थोडी लहान साईज आहे, कारण की तुम्हाला टीनेज पा टीनेजपासून तर ॲडल्टपर्यंतच्या सगळ्या वस्तू इथे मिळतात, पण सगळं काही दाखवणं व्हिडिओजमध्ये बिलकुल पॉसिबल नसेल नसतं.
जर तुम्ही जुने व्ह्युअर्स आहात आहात म्हणजे तुम्ही आमचे अगोदरचे व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला आयडिया असेल की कोणकोणत्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळतात. पण जर तुम्ही नवीन व्ह्युअर्स आहात आहात तुम्ही पहिल्यांदा आमचा व्हिडिओ पाहत आहात तर एकदा तुम्ही ते व्हिडिओ जरूर पहा, कारण की तुम्हाला त्याच्यात खूप सगळे आयडिया मिळेल रिलेटेड तुमचा बिझनेस किंवा तुमच्या बिझनेसमध्ये कोणत्या वस्तू इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला इथे यायचं आहे, कोणत्या वस्तू तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ठेवल्या पाहिजेत, ते सगळे वस्तूंची गायडन्स तुम्हाला तिथूनही मिळेल किंवा तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात, ती आमच्या इथूनही तुम्हाला तीच गायडन्स प्रोव्हाइड केली जाईल. तर चला जाऊया पुढे आणि दाख पाहूया नेक्स्ट कोणती व्हेरायटी इथे मिळते. तर छान असं फॅन्सी टॉप इथे मिळतंय तुम्हाला. चला पाहूया कशा प्रकाराचं याचं काम आहे. ओके, खूप छान आहे. आपण याला क्रॉप टॉपमध्ये काउंट करू शकतो, पण इनर त्याच्यामध्ये अटॅच करण्यात आलेली आहे. तुम्हाला खालचा बेजही व्हाईटच आहे म्हणून शायद दिसेल. तर हा पहा, आता तुम्हाला कळेल ही इथून क्रॉप टॉप आहे रेडवाला आणि त्याच्यामध्ये इनर अटॅच करण्यात आलेली आहे, म्हणजे की फॅशन प्लस कम्फर्ट दोघं याच्यामध्ये कंबाईन करण्यात आलेलं आहे. आणि जर मी याचा लुक दाखवू तर काही अशा प्रकाराचा याचा लुक तुम्हाला इथे मिळत असतो. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हरायटी काय आहे. त्याआधी हा बॉक्स इथे काय करतोय, तर हा बॉक्स तुम्ही इथे पाहत आहे म्हणजे की सेट सेट वाईज तुम्हाला आमच्या इथे वस्तू मिळतात. तर पाहूया नेक्स्ट काय आहे, ते म्हणजे की हे पहा, हे तुम्ही इथे पाहत आहेत हा कॅटलॉग आहे. म्हणजे की तुम्ही जर एक कॅटलॉग घेतायत म्हणजे पाचचा सेट आहे. ह्या इथे पाच लेडी उभ्या आहेत आणि ह्या पाच यांनी वेगवेगळ्या कलरचे डिझाईन्स घातले आहेत. एक सेटमध्ये तुम्हाला जर पाचचा सेट असतो तर काही वेळा त्याच्या कॅटलॉगवर डिपेंड असतात. तर ह्या कॅटलॉगमध्ये पाचचे पाच कलर वेगळे आहेत, पाचचे पाच डिझाईन्स वेगळे आहेत, त्याच्यावर जे पॅटर्न करण्यात आलेले आहेत ना तेही वेगळे आहेत. हा पहा, हे पाच डिझाईन तुम्हाला इथे मिळत आहेत. चला कोणतं मी ओपन करू, हे ओपन करते ब्लॅक कलर, कारण की ब्लॅक कलर माझा खूप आवडीचा आहे, मला ब्लॅक कलर खूप आवडतो. चला जाऊया पुढे आणि पाहूया हे कशा प्रकारे आहे. ओके, हे तर खूप अट्रॅक्टिव्ह आहे. म्हणजे की जर आपल्या कोणत्या व्ह्युअर्सला वन पीस हवं असेल तर ते याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. हे पहा, एकदमच ब्युटिफुल वस्तू आहे. कलर याचा खूप छान कॉम्बिनेशन क्रिएट करण्यात आलेला आहे, डिझाईन ही खूप ब्युटिफुल आहे. नेक्स्ट पीस जे आहे त्याच्यावर प्रिंटिंग डार्क करण्यात आलेली आहे. आपण जे पहिलं पीस आता पाहिलं ते वेगळं होतं आणि हे जे नेक्स्ट पीस आहे आणि सगळ्यांचा कपडाही इथे वेगळा यूज करण्यात आलेला आहे. हा पहा, हा पहा, हे आहे लॉंग आहे आणि लॉंग स्लीव्स आहे किंवा म्हणून याला ॲज अ वन पीस ही वापरता येतं. म्हणजे कोणते कस्टमर असतील वेस्टर्न वेअरमध्ये जर त्यांना इंटरेस्ट असेल तर ते ह्या प्रकारच्या वस्तू लवकर पसंत करत असतात.
हा पहा, खूपच हा पण खूप छान कलर आहे. त्याच्यावर हलकासा ब्रॉच देण्यात आलेला आहे आणि तुम्ही पाहत आहेत प्रॉपर वन पीस इथे देण्यात आलेला आहे. हे पण खूप ब्युटिफुल आहे. वाव, हे हुडी टाईप इथे देण्यात आलेलं आहे, म्हणजे ही हॅट याच्यावर इन्क्लूड करण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल लॉंग तुम्हाला हे देण्यात आलेलं आहे. लुक याचं एकदम ब्युटिफुल येईल असं म्हणतात ना, एलिगंट किंवा स्टायलिश वस्तू, त्या प्रकाराची वस्तू तुम्हाला इथे मी आज दाखवली. याशिवायही खूप सगळं कलेक्शन आमच्या इथे मिळतोय, पण सगळंच दाखवणं पॉसिबल नसतं. म्हणून जर तुम्हाला तो कलेक्शन पाहायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर जे दिलेले नंबर आहे तिथे Call किंवा मेसेज करू शकतात. WhatsAppवर किंवा Telegramवर तुमची चॉईस आहे. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं किंवा तुम्हाला इथे यायचं आहे तरीही ते तुम्हाला हेल्प करतील. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.